Mumbai मध्ये शिवसेना भवन परिसरात उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या कौतुकाचे बॅनर झळकलेत. हिमालयाच्या मदतीला सह्याद्रीपुत्र धावला अशा आशयाचे बॅनर शिवसेना भवनासमोर झळकवण्यात आलेले आहेत. पहलगाम हल्ला झाल्यानंतर काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांच्या मदतीसाठी शिंदे काश्मीरला रवाना झाले होते.
संपूर्ण टीम जी आहे ती कामाला लावलेली होती आणि स्वतः Eknath Shinde काश्मीरमध्ये गेले होते आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर पर्यटकांशी त्यांनी संवाद साधलेला होता.
त्याच पार्श्वभूमीवर त्यांचं कौतुक करणारे बॅनर्स या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि यातून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
या संपूर्ण पार्श्वभूमीवरती पहलगाममध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्यामध्ये 26 जणांचा मृत्यू झाला होता आणि त्यानंतर काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांना परत राज्यामध्ये आणण्यासाठी राज्य सरकारकडनं प्रयत्न करण्यात आले होते. दुसरीकडे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सुद्धा पर्यटकांना राज्यात आणण्यासाठी त्यांची एक संपूर्ण टीम जी आहे ती कामाला लावलेली होती आणि स्वतः उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे काश्मीरमध्ये गेले होते आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर पर्यटकांशी त्यांनी संवाद साधलेला होता. या संपूर्ण पार्श्वभूमीवरती सेना भवनाच्या बाहेर Eknath Shinde यांचे कौतुक करणारे बॅनर जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. शिवसेना शिंदे गटाकडून हे बॅनर नाही लावण्यात आले आहेत, तर पश्चिम Maharashtra युवा प्रतिष्ठान या संस्थेकडनं ही बॅनरबाजी जी आहे ती करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो या बॅनरवरती हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला अशा आशयाचे बॅनर जे आहेत ते Mumbai मध्ये झळकल्याचं पाहायला मिळत आहे. आपण या ठिकाणी फोटो बघू शकतो. या बॅनरवरती Eknath Shinde जेव्हा काश्मीरमध्ये गेले होते त्या ठिकाणी तिथे अडकलेल्या पर्यटकांशी ते संवाद साधत होते तेव्हाचे ते फोटो आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रत्येक फोटोमध्ये आपण बघू शकतो ते पर्यटकांशी संवाद साधत आहेत आणि तेच फोटो या बॅनरवरती लावल्याचं पाहायला मिळत आहे. पर्यटकांना परत राज्यामध्ये आणण्यासाठी एकीकडे राज्य सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे प्रयत्न करत असताना दुसरीकडे Eknath Shinde यांनी देखील आपली एक संपूर्ण टीम जी आहे ती वेगळी कामाला लावलेली होती. तेव्हा मदतीवरून श्रेयवाद Mahayuti मध्ये सुरू आहे का असा एक सवाल, अशी एक चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली होती. मात्र त्यानंतर आपण बघतोय की Eknath Shinde यांनी पर्यटकांना मदत केल्यानंतर त्यांच्या कौतुकाचे बॅनर हे थेट शिवसेना भवनासमोर लावल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हरिसह सीमा आडे, Zee 24 taas, Mumbai.